यांना सांग, यांना एक्सप्लेनेशन दे, का का बनवायचे बंद केले आपण ब्लॉग्स.
तो चलते हैं रेस्टोरेंट पे।
जाऊन दे.
चलो भाई पहुंच गए रेस्टोरेंट पे, चलते हैं अंदर।
आवाज कमी कर. Let me explain.
अरे माझ्या ह्याच्यात येतो आवाज क्लिअर, काय काय टेन्शन घेऊ नको तू.
इथून आम्ही कुडाळात गेलो, हे सांगते ब्लॉग बनवा.
तो हम मेन्यू चालू होने वाले हैं, पूरी फैमिली है ना, सभी।
पाच मिनिटासाठी कुडाळात गेलो का फोन येतो लोक.
आता आपण बनवतोय बघा मोहब्बते सरबत, जे
मोहब्बत मराठीत सांग, प्रेमाचं सरबत.
काय नाही नाही मोहब्बते सरबतच नाव आहे.
ए चड्डी गो.
ठीक आहे, मोहब्बते बॉबी मोहब्बती. नमस्कार गावाल्यानो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाई सकाळ झाली आहे, आपण उठलोय मस्तपैकी, वाजलेत दहा. तर हसतायत मागून सुवर्षानी. तर आता आता आपण जातोय खाली. खाली जाऊन आपण बघणार आहोत सगळेजण काय करतायत ते बघूया. मस्तपैकी नाश्ता वगैरे करूया, तोंड वगैरे धुवूया आणि त्यानंतर करूया ब्लॉगला स्टार्ट. तर आजपासून आमका पण मोटिवेशन गावला ब्लॉग्स बनवचा याच्यामुळे. ए नंगे, आजपासून मी पण बनवत आहे.
तो पापा जी ने कुर्बान कर दी अपनी बनियान।
तू कोणाबरोबर बोलते ग?
तो मैं अपना प्लान कर रहा हूँ फैमिली के साथ में जाने का डिनर पे।
सगळे गाडी ह्याचे
तर आई पण इकडे बसून बघते सौरभ जोशीचे ब्लॉग्स आणि आम्हाला विचारते काय तुम्ही का बनवत नाही असे ब्लॉग्स. अरे आम्ही बनवत होतो, आमच्याकडे टाइम कमी पडला.
मम्मी रेडी हो गई चाची रेडी हो गई।
होय की नाही रे? यांना सांग, यांना एक्सप्लेनेशन दे, का का बनवायचे बंद केले आपण ब्लॉग्स.
तो चलते हैं रेस्टोरेंट पे।
जाऊन दे.
चलो भाई पहुंच गए रेस्टोरेंट पे, चलते हैं अंदर।
आवाज कमी कर. Let me explain.
अरे माझ्या ह्याच्यात येतो आवाज क्लिअर, काय काय टेन्शन घेऊ नको तू.
इथून आम्ही कुडाळात गेलो, हे सांगते ब्लॉग बनवा.
तो हम मेन्यू चालू होने वाले हैं, पूरी फैमिली है ना, सभी आ जाएंगे।
पाच मिनिटासाठी कुडाळात गेलो का फोन येतो लोक. गर्दी आहे हॉटेलवर, कुठं फिरतात, पूर्ण दिवस हॉटेलवर राहून पण पूर्ण दिवस फिरत असतात, लवकर या.
सूप भी हो गई और पनीर टिक्का और मेनू पर आगे क्या भाई रेस्टोरेंट में आते देखो आइसक्रीम खा रहे हैं, चॉकलेट आइसक्रीम।
काय झालं काय थंयसून परत रिटर्न. ह्याच्या ब्लॉग बनतलो रोज. काय दाखव, चला मी निघालो कुडायला, चला मी निघालो हॉटेलवर, झाला दिवस संपतो.
सभी आ गए बस दार्जिलिंग है, दार्जिलिंग ओरियो के साथ, ओरियो के साथ। गाइस हम सभी यहाँ पे आ गए थे, यहाँ पे केक
म्हणून आमचा ब्लॉग बनत नाही. नाही तर ह्यो
अरे कपडे घाल.
यो यो कोण एना, यो एना सांगतो कसा, नाहीतर यो यो कोण यो.
मर्दांचे ब्लॉग येणार असते. नाही तर माझ्या चपल्यावर पाणी पडलं होतं.
तर भाई आता पण आपल्या आतापासून आपले सुद्धा डेली ब्लॉग्स येणार आहेत. हा, तर मोटिवेशन भेटलं याच्याकडनं आणि आई बोलली ते आमच्या मनाला लागलं, त्यामुळे आम्ही मोटिवेशन घेतलं की आजपासून आपण सुद्धा डेली ब्लॉग्स करणार आहोत, घरात बाहेर सगळीकडे. होय की नाही शेंबड्या? काय ग? होय होय की नाही?
चलो भाई डिनर हो चुका है, केक कटिंग हो चुकी है,
एवढा विचार नाही.
नाही हो.
अरे अरे
आजपासून तू एडिट कर ब्लॉग, ठीक आहे? चालेल, कर एडिट. हिंट हिंट.
पागल आहे.
ह्याच्या पॅन्टीत नाही आहेत तरी ह्याच्या पॅन्टी कशा खाली सुटतात.
स्लिम आहे ना मी, स्लिम.
काय करू? कडकडीत करू.
काय कडकडीत होय तुका?
अशा अशा आरडीत ना तर नक्कीच ब्लॉग बनायचे नाही ना कोण बघूचो. अशा आरडीत कोण नाही बघणार तुझे ब्लॉग. आणि तू कुणाली तर अजिबात बनणार नाही असा आरड मारलास तर. तो बघ कसा बोलतो.
तो मर्द मर्द
ए शीन आहे ना, नको लागेल रे, काय पण करतो.
उभ्या घुसवतोय सो.
माझा फोन वाजला तो दे पहिला.
डंपर आहे ना करतो ना.
हा
काल आपा सांगतो याला एक ऑगस्ट महिन्यात जेसीबी घेऊन देऊया, तुझ्यातले दोन डंपर त्याला दे म्हणून सांगतो.
जेसीबी घेऊन काय करू मी? ह्याच्या ह्याला ह्याच्यासोबत खेळत बसू इथे. बाबू माती का
फोन दे, फोन दे.
कृष्णा
तो खयचो माणूस, या माणसाला कधी बघितलं काय बघा. पॅन्ट कुठे, आवरची अंडरवेअर कुठे, हा कहाँ से आते हैं ये लोग?
गाइस देखो जो पेड़ लगाने की बात चल रही है ना, वो यहाँ पे
कसा कसा दाखव.
बीच में यहाँ पे पेड़ लग चुका है, उसकी स्लाइड है, वो स्लाइड यहाँ पे कोने में स्लाइड है, तब भी बहुत एरिया बचता है, बहुत ही ज्यादा।
अभी अभी नहा के आया है. अरे गेला जेवण वाडा, जेवण जेवण वाडा जरा. कोण आहे इकडे? ओय म्हशी, झोपायची तयारी काय? आता आपण बनवतोय बघा मोहब्बते सरबत. जे
मोहब्बत मराठीत सांग, प्रेमाचं सरबत.
काय नाही नाही मोहब्बते सरबतच नाव आहे.
ए चड्डी गो
चड्डी का ए मोहब्बते बॉबी मोहब्बती. तर आम्ही बनवतोय मोहब्बते सरबत जे इंस्टाग्राम वरती ट्रेंडिंग आहे. तर हे बघा आपण आता कापून घेतलाय कलिंगड, आता त्याच्यात हे बघा इकडे, आणि हे घालणार आहोत सिरप, रोज सिरप, आणि त्याच्यात आधी बर्फ घालायचा आहे, त्यानंतर दूध घालायचं आहे. दूध आपण इकडे ठेवलंय आणि हे तर मी बनवतोय फर्स्ट टाइम, बघूया कसं लागतंय.
येत काय नाही.
शी, नको असं करू, उठ.
अरे मोड त्याला. हा
नको सोनू, हात घालू नको याच्यात.
त्याका ज- ज- ब- शब्द माझ्या चांगले तर म्हणणार नाही, नागडो रवला होतो बघ.
तर आपलं बघा मोहब्बत सरबत रेडी झालेलं आहे. भाई नीट दिस ओके. हे बघा त्याच्यात मस्तपैकी बघा कलिंगणाचे भेशी आहेत, तुकडे आहेत, म्हणजे I mean कलिंग कलिंगणाचे तुकडे आहेत. त्यात रूह अफजा, रूह अफजा नाही, अं, रोज रोज सिरप आहे. आणि इकडे बाबू आहे आमचा, प्यायला बघा रेडी आहे. पाणी बघा डोळ्यात तोंडात कसं आलंय त्याच्यात ते हावऱ्याच्या. पण चड्डी कुठे विसरून आला काय माहिती. तर कलिंगड आपण फक्त एवढंच घातलं बघा, एवढंसं छोटंसं.
थांब.
आता इकडे ग्लास रेडी होतंय, त्या ग्लासात मस्तपैकी घालणार आहोत आणि पिणार आहोत आपण. तर भाई तयार आहे आपलं मोहब्बत सरबत बघा. आई तू पितला मा
मस्त केलं, काय केलं त्याच्यात?
सफरचंदाचा सफरचंदाचे तुकडे आहेत, त्यात दूध आ आणि त्याच्यात ह्या अं, गुलाब गुलाबाचा ह्या असताना सिरप असताना जाड एकदम तो आ त्याच्यात घातलं.
गुलाब गुलाब विचार.
भाऊ मस्त आहे ना भाई? फर्स्ट टाइम बनवला आम्ही, खूप छान बनला, एकदम टेस्टी, एकदम टेस्टी.
हे गद्दारी, हे गद्दारी.
बाबडो तर असो.
घो घोवाक दिलं आणि एवढ्या मोठ्या ग्लासात आमका आणल्यान पेलाच सून व्हिडिओ साठी.
ग्लास नाही तसं. अरे ते व्हिडिओ साठी काढलेली ग्लास रे.
ही गद्दारी दे चल.
अजून घेऊन पी त्याच ग्लासात, तेवढंच राहतं त्याच्यात.
छे, मागूची इच्छा नाही. देतानाच एवढा द्यायचा.
ते नका कुठले.
कोक्या
<laughs> नका कुठल्या छातीवर ते आले स्ट्रेच मार्क, त्याला नका म्हणणं.
भिवू नको, घबरव, भिव भिव नको कोको.
तुझं पण आता खाण्यामध्ये वाकडं झालं.
चिअर्स. खून नाहीये, रुअफजा आहे म्हणून सांग.
काय हे काय कलिंगण आहे काय?
कलिंगड आहे, मस्त लागतं ना रुह हे.
हम्म मी म्हटलं बर्फाचा तुकडा आहे. मस्त केलं जरा. आणि त्याच्यात ना साखर
सब्जा पाहिजे होती.
तर आणि भारी लागणार आणि थोडा साखर हवे.
हम्म साखर ऍड केली पाहिजे.
साखर म्हणजे सिरप घालायला होतो अजून.
हा, शुगर सिरप.
नाही, सिरप घातलं तो सांगितलं बस झाला, बरोबर झाला.
साखरचा काय कर माहित आहे, एक बॉटल घे, साखर मिक्सराक लाव पाण्यात आणि बनवून ठेव. म्हणजे कधी केलंच ना का असं घातलं काय काम चूक होता.
बरा लाग
बाबूला विचार.
हम्म
इतक्या गोड बरा,
ठीक आहे,
इतक्या गोड बरोबर.
आवडलं?
आई आमची शुगर पेशंट आहे म्हणून म्हणते बघा, इतकं गोड बरोबर आहे.
तू कधी झालं सुसू.
बरं आलं ना आता गो, बरं आलं. इंजेक्शन घेतल्यावर बरं आलं, सूज बीज कमी आली.
हम्म.
भाई आता गाडी स्टार्ट केली, हिला काय झालंय ते बघा, कशी रेस करते ती बघा. सकाळपासून स्टार्ट केली नव्हती, सध्या तरी गरमी आहे, गरमीत सुद्धा अशी का करते काय माहिती. पा थंडीत केलं, पावसात केलं तर ठीक आहे, समजा समजता येतं की थंड पडलं इंजिन की असं रेस करते गाडी मध्ये मध्ये, गुर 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 धरसोड धरसोड. आता हिला काय झालं काय माहिती, अचानकच मी स्टार्ट केला तर एकदम अशी रेस करायला लागली. करण्याचं कारण म्हणजे असं की आपल्याला जायचं आहे आता सोर्सला सोडायला, तर आपण आता ही गाडी घेऊन जात नाही, पण याच्यात मी तोपर्यंत व्लॉग एडिट करणार आहे. एसी भाई स्लो करूया थोडा, नाहीतर सगळा आवाज ह्याच्यात येणार आहे. तर आता मी व्लॉग एडिट करणार आहे तोपर्यंत. व्लॉग म्हणजे काय, आपला मिनी व्लॉग जो आपण इंस्टाग्राम यूट्यूबवरती टाकतो शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तो. तर हे बघा मस्तपैकी आंघोळ नाही केली आपण. <laughs> तर आंघोळ आता सध्या ना आपण संध्याकाळची करतोय, कारण काय झालंय माहिती आहे, दिवसात एवढी गरमी होते ना की सगळं चिकचिकीत अंग पूर्ण होतं. म्हणजे जरी आंघोळ केली तरी परत संध्याकाळी पुन्हा आंघोळ करा. आणि मी एवढा आळशी आहे की मला एकदाच आंघोळ करायला आवडते, दोनदा तीनदा आंघोळ करायला मला अजिबात आवडत नाही ना. माझ्या घरातल्यांना जास्त कोणाला कोणाला आवडत, यांना एक वेळेस आवडतं, यांना आमचा दोन तीन वेळा आंघोळ करण्यासारखा आंघोळ करणाऱ्यासारखा आहे. गावातली लोकांना शक्यतो ना एकदाच आंघोळ करतात, आम्ही यातलेच आहोत गावातले.
तयारी करून दिल्या पाहिजे हा याची गाजर मोजून असा करतो मग. हा आमचं. हा ते चल चांगल्या का बघतात.
काही झोपलेलो पंधरा वीस मिनिटं, खूप डोकं दुखत होतं यार आज. तर पप्पाने तेवढ्यातच फोन करायचा, सांगितलं नाही की जरा हॉटेलवरती आहे, बँकेत जाऊन यायचं आहे. ह्यानाला विचारत होते, ह्याना आमचं झोपलाय. तर आता ह्याना काही येत नाही, उठून जातोय म्हणे वाजणार साडेपाच, बँक होऊन जाणार बंद. बँक पाच दहा मिनिटात चालू आहे झारापची आपल्या. तर आता असंच पाणी मारून जातोय, तोंड काय वाटेत फुसूया. तर भाई बघा आपण चाललोय जिमला यांच्यासोबत. ए तुम्ही पण चाललात मग जिमाक, मी पण येतोय जिमाक.
जिमला आता
होय. नाही नाही मी जिमला नाही जात आहे, मी जातोय तहसीलदार ऑफिसमध्ये. आपला एक चेक येणार आहे पेमेंटचा, भाड्याचा, तो घ्यायला. बऱ्याच दिवसांपासून अडकून होता तो.
पैसा
आणि <laughs> अरे पैसा म्हणजे एक लाखाचा चेक नाही, भाड्याचा चेक आहे. भाडं असून असून किती असणार, वीस हजार तीस हजार. तर तो चेक घ्यायला. त्यानंतर आपल्याला स्विफ्टचं अलाइनमेंट लावायचं आहे. लेफ्ट साईडचा टायर थोडासा खातोय, तर त्यासाठी आपल्याला अलाइनमेंट लावायचं आहे. आणि कारण आपण उद्या जाणार आहोत कोल्हापूरला, तर त्यामुळे होय तर
हे घेऊन छी छी छी, हे नको. ही झालं टिल्लूत कोण बसणार एवढ्या कचडी करून. छी
अरे त्यासाठी नाही रे सोन्या, तिथे गांधीनगरला जायचंय, तिथे पार्किंगला जागा भेटणार नाही.
मग
हा तर आपण स्विफ्ट घेऊन जाणार आहोत, तर जाईपर्यंत आपला टायर अर्धा होईल अशी मला भीती आहे. त्यामुळे म्हटलं काय तर की आपण अलाइनमेंट लावून घेऊया. आणि हे जात आहे जिमला, तर यांच्यासोबतच निघूया म्हटलं, सगळी कामं एकत्र होतील, डिझेल पण असेल आपलं. तीन तीन चार चार गाड्या घेऊन गेलो तर रोज रोज डिझेल कोण भरणार?
नको.
होय का भर.
आणि पैसे आहे ना देतो डिझेल भरायला का?
<laughs>
आयनाची चड्डी बी आता पैसे येतले. होलवाली चड्डी, ब्रँड ब्रँड. बहुत गेम हो गए.
भेंडी भेंडी या या कट करून विचारलात तर झाला मग पाप, घोर पाप.
हे कट कर.
चैत्याला झोपेतून उठून आणलात, बघ कसा बघतोय बघ कसा चोरासारखा.
नाही, त्याने मला उठवलंय.
मी त्याला उठवलं,
खोलीत जाऊन बसलेला. मी म्हटलं याने मुस्काटात बिस्काटात मारला की काय, झोपेत न उठवलं म्हणून.
कशा रे चार्जिंग आहे मग
खोलीत जाऊन बसलेला.
त्याला जिमला जायचं नव्हतं.
काय जायचं होतं तो माका उठवता तरी कशा.
होय ना रे?
ही बाई काकी सुद्धा जिमला चालली बघ.
ही कोण आहे रोज बंद
भाई यांना ड्रॉप केलं सगळ्यांना आपल्या आपल्या ठिकाणावरती, आणि आपण चाललोय आता तहसीलदार कार्यालयाच्या दिशेने. बघा ट्रॅफिक पण बघा, आज बुधवार आहे ना त्यामुळे जास्त आहे. तर आता इकडनं सर्कल कडून आपल्याला राईट मारायचं आहे आणि जायचं आहे तहसीलदार कार्यालयाकडे. तर धनुला आणि सोडलं त्यांच्या योगा सेंटरला, ॲनाला आणि सोडलं त्यांच्या जिमला. त्यांच्या म्हणजे का आपण जाणार आहोत थोड्या दिवसानंतर, आज नाही जात आहोत अजून, I think एक दोन तारीख नंतरच I think. कारण मला असं ना बॉडीमध्ये ना हेल्दी हेल्दी फील झालं ना की मी जाणार आहे. सध्या अजून काय आपण व्हेजच खातोय, त्यामुळे हेल्दी काय फील होत नाहीये. तर हे आलं आपलं तहसीलदार कार्यालय. भाई इकडे पकडलेले डंपर वगैरे उभे आहेत बघा वाळूचे. आपण गाडी कुठे पार्क करायची, इकडे कुठेतरी करूया, या स्विफ्टच्या बाजूला करूया. भाई आपला चेक भेटला, हा बघा उलटा करून दाखवत नाही तुम्हाला. तर आपला चेक भेटलाय. तहसीलदार ऑफिसमध्ये आपलं काम झालं, बंद झालंय ऑलमोस्ट ऑफिस, फक्त ते तहसीलदार साहेब होते आणि त्यांचा एक माणूस होता, त्यांनी आपल्याला चेक दिला, तो तो घेतला आपण. आणि तुम्हाला एक कमालीची गोष्ट दाखवतो बघा, आपल्या गाडीचा नंबर तुम्हाला माहिती असेल, आपल्या स्विफ्टचा झिरो सिक्स एट नाईन गाडीचा नंबर आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्या इकडे, पण तुम्हालाही माहिती असेल. तर ही बघा, ही जी स्विफ्ट दिसते तुम्हाला, एक सेकंड, ह्या स्विफ्टचा नंबर बघा झिरो एट सिक्स नाईन. भाई फक्त सिक्स तिकडे असला असता तर ही पण सिक्स एट नाईन आणि ही पण सिक्स एट नाईन झाली असती. आणि ही गाडी आपल्या दोन्ही गाड्यांना एकामेकाच्या बाजूला लागलेल्या होत्या बरोबर. मी आत्ता जेव्हा गाडीत बसायला आलो ना तेव्हा बघितलं काहीतरी की आपल्या गाडीचा आणि ह्या गाडीचा नंबर सुद्धा सेम आहे तो. भाई खूप भारी कोइन्सिडन्स होता. आणि मला ना असा नंबर विंबरचा ना खूप म्हणजे अशी ना शॉक आहे, शॉक आहे म्हणजे काय, सिक्स एट नाईन माझा फेवरेट नंबर आहे. एक दोन नंबर एवढे वगैरे पेक्षा जास्त मला जर कोणता नंबर आवडत असेल तो सिक्स एट नाईन. का माहिती नाही, पण का म्हणजे काचं कारण एकच आहे किंवा काचं उत्तर एकच आहे की आपली स्विफ्ट स्विफ्ट जी आहे ना ती आपली पहिली गाडी आहे, पहिली गाडी आणि तिचा नंबर जो आहे सिक्स एट नाईन, तो बोलताना मला ना स्पेल करताना एवढा भारी वाटतो ना की त्यामुळे माझ्यासाठी फेवरेट आहे. एक नंबर पेक्षा जास्त माझ्यासाठी ट्रिपल झिरो वन पेक्षा जास्त माझ्यासाठी जर कोणता नंबर आहे मोठा तर तो हा नंबर आहे six eight one, six eight nine sorry भाई. आज आपल्याला कामं भरपूर आहेत, त्यामुळे ब्लॉग थोडासा मोठा झाला तर ऍडजस्ट करून घ्या. कामं भरपूर म्हणजे काय, आज आपल्याला जायचं कुठे आहे हे झालं काम. आता याच्यानंतर आपल्याला चप्पल, आपल्यासाठी चप्पल घ्यायला जायचं आहे, पण त्याआधी आपल्याला अलाइनमेंटचं दुकान बंद होणार आहे, त्यामुळे अलाइनमेंटच्या दुकानात सगळ्यात पहिलं गेलं पाहिजे, त्यानंतर चप्पल घ्यायला. तर आता अलाइनमेंट लावायला पहिलं जाऊया, नंतर चप्पल घेऊया, नंतर ह्यांना सगळ्यांना घेऊया आणि रिटर्न निघूया आपल्या घरच्या रस्त्याला. तर भाई आपलं अलाइनमेंटचं पण काम डन झालेलं आहे. आणि हे बघा आपले बॉईज आलेत वर्कआउट करून, काळे बाळे.
हा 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 गाडी थंड थंड फुल फुल.
थांब रे, चावी घुसत का नाही, थंड सोड.
आई ग.
तो काय एसी चेक करायला गेला का टायर चेक करायला गेलेला?
<laughs> भाई फायनली आपण आलोय आता घरी, सगळं काम वगैरे आटपून आपली अलाइनमेंट वगैरे लावून वगैरे सगळं. बहुतेक आपला उद्याचा प्लॅन कॅन्सल होतोय कोल्हापूरचं असं वाटतंय, तर तुम्हाला कळेल उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण जातो की नाही ते. भाई हॉटेलवरती जाऊन वगैरे आलोय, तिकडे काय दाखवण्यासारखं नव्हतं, आपण सरळ आलोय घरी, आता झोपतोय वगैरे. चला तर करूया आजच्या ब्लॉगला इथेच एंड. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.